जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्या संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट ही आलेली आहे. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे काही प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितल्या महत्त्वाची माहिती, त्या संदर्भामध्ये सातवा हप्ता आता कोणत्या तारखेला कधी येणार आहे याची तारीख ही जाहीर करण्यात आलेली आहे का, या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर अजित पवार यांनी जो काय प्रसारमाध्यमाशी बोलताना महत्त्वाची माहिती दिली, त्यामध्ये सांगितलं की जो काय नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आहे, तर यामध्ये शेतकऱ्यांना जे जे लाभार्थी शेतकरी आहे त्यांना PM kisan योजनेचा हप्ता हा मागील 20 ते 22 दिवसाच्या अगोदर मिळालेला. आता त्या सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील मिळणार आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आता मंगळवारी म्हणजेच उद्याला कॅबिनेट बैठक आहे. त्या कॅबिनेट बैठकनंतर श्री गणेशा म्हणजेच बुधवारला श्री गणेशा गणेश चतुर्थी आहे, गणपतीचं स्थापना होते. तर त्यामुळे उद्या कॅबिनेट बैठकीमध्ये निर्णय घेऊन गणपतीच्या स्थापनेच्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेच्या 2000 रुपये येण्याची शक्यता ही त्यांच्या बोलण्यातून वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे उद्या कॅबिनेट आणि परवा शेतकऱ्यांना जो काय आता निधी लागतो नमो शेतकरी योजनेसाठी, त्याची शासन निर्णय काढून त्या योजनेसाठी म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर पुढील हप्त्याचे सातव्या हप्त्याचे 2000 रुपये एकत्रितरित्या येण्याची शक्यता आहे वर्तवली आहे. त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की उद्या कॅबिनेट बैठक होणार, त्यामध्ये निर्णय होऊन त्यानंतर पुढील काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर ह्या पुढील हप्त्याचं वितरण हे होऊ शकतं. त्यामुळे बुधवारी खात्रीशीर त्यांच्या खात्यावर येऊ शकणार अशी शक्यता ही वर्तवली जातात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.